Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
आपल्या इतिहासात अशी घटना जिथं शककर्ते शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, अशी कुठंच घटना घडलेली नाही. ही दुःखद घटना झाली आहे, तर सर्वांसाठीच झाली आहे, कुठल्या पक्षासाठी किंवा कुठल्या ठराविक लोकांसाठी किंवा कुठल्या जाती धर्मासाठी नाही, सगळ्यांसाठीच ही दुःखद घटना आहे. आणि अशी घटना घडली, ही का घडली हे जरासं पाहिलं पाहिजे. आता तिथं आपण जर सर्वांनी पाहिलं तर त्याच्यावरनंच लक्षात येत आहे की त्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं होतं. कोणी केलं कोणी नाही केलं हा तुम्ही बघा तिथं. आणि ज्यांनी त्याच्यावर दुर्लक्ष केलं किंवा हलगर्जीपणा केले त्याच्यावर चौकशी नंतर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, यात काही प्रश्न नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं कार्य हे सर्वांसाठीच महत्त्वाचं आहे, म्हणून इथं कोण राजकारण करण्यासाठी कोण आलेलं नाही आहे ना, कोणाला कोणाला वाईट म्हणणं बोलायसाठी आलेलं नाही आहे. परंतु अशी घटना जी घडली ती एवढी दुःखद घटना आहे की संपूर्ण भारतभर ही फक्त लोकांना तर कळालीच आहे, पण भारताच्या बाहेर सुद्धा जे भारतीय लोक आहेत, मराठी लोक आहेत, महाराष्ट्रीयन लोक आहेत, त्या सर्वांनाच ही आवडली नाही आहे. अर्थातच इथं मी कोणाचा खऱ्या अर्थाने निषेध करायला आलो नाही आहे, पण अशी घटना घडती आपल्या भारतामध्ये आणि तेही पंतप्रधान यांनी हा पुतळा 8 महिन्याच्या आधीच त्याचं अनावरण केलं होतं आणि असं लक्षात येतं की ती घाई गडबडी जे केलं ते नको करायला पाहिलं होतं. पूर्णपणे त्याचं लक्ष त्याच्यावर ठेवून करून घेतलं पाहिलं होतं. दर्जेदार कॉन्ट्रॅक्टरकडनं करून घ्यायला पाहिलं होतं. आणि एकंदरीतच आपल्या नेव्हीला सुद्धा इथं दोष देऊन काही उपयोग नाही आहे, त्यांच्या हातात काही नव्हतं. आणि एकंदरीत जर पाहिलं तर ज्यांनी ज्यांनी हे बांधकामामध्ये त्यांचा सहभाग आहे ते आपल्याला माहीतच आहे कोण कोण आहेत, त्या सर्वांनाच याचा मोठी व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे. चौकशीच्या नंतर जे काय आपल्याला कार्य करायचं असेल किंवा कोणावर ॲक्शन घ्यायची असेल ते घेऊ शकतात आणि घेतलीच पाहिजे ॲक्शन, कारण असं परत कोणी जनतेला फसू नये, शासनालाही फसू नये असं आम्हाला वाटतंय. आणि अशी या घटनेने जी वेदना सगळ्यांमध्ये झालेली आहे ती लवकर दूर होणार नाही आणि याचा असर फक्त महाराष्ट्रातच नाही पण संपूर्ण भारतामध्ये आणि मी आता सांगितल्याप्रमाणे इतर ठिकाणी सुद्धा होणार आहे. मराठी माणसांना सुद्धा हे फार वाईट वाटलेलं आहे आणि त्यांच्या दृष्टिकोनातून आणि सर्वांच्या दृष्टिकोनातून अशी घटना परत घडू नये याचे पावलं उचलले पाहिजे. आणखीन जे काय याच्यावर भ्रष्टाचार वगैरे अशी गोष्टी झाल्या असतील असं आपण समजूया, तर ते हुडकून काढले पाहिजे. कारण हे जे ज्या क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन इथं झालेलं आहे ते आता दिसूनच येतं आहे की तिथं ज्या अर्थी हा कोसळला त्या अर्थी ते बरोबर झालेलं नाही हे सिद्धच झालेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.